उपाशी म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू नव्हते. मी माझ्या कुटुंबाला भेटू शकत नाही 6 दिवसापासून. प्रत्येकजण स्वतःच्या याच्यात व्यस्त आहे, म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू नव्हते. पण जो माणूस, आमच्या लग्नाला 10 वर्ष झाले, जो माणूस 10 वर्षातून 10 दिवसही घरी नाही, असं मला 10 दिवससुद्धा घरी नाही, मग असं मला आठवलं नाही की 8 दिवस घरी आहे. रात्रंदिवस, रात्रीचे दिवसाचे 12 तास आणि रात्रीचे 4-5 तास, म्हणजे 24 तासातून 16-17 तास जो व्यक्ती घराबाहेर राहतो, जो व्यक्ती स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवतो, स्वतःच्या बायको मुलांचा, प्रपंचाचा, आई वडिलांचा कुठलाही विचार न करता समाजासाठी धडपडतो. एवढा धडपड, एवढी धडपड, एवढी तळमळ की घराच्या बाहेर निघताना त्यांना जेवणाचं सुद्धा भान राहत नाही. मी त्यांना बाहेर जायचं अगोदर म्हणजे तुम्ही जेवण करा आणि कुठेही जा, संध्याकाळपर्यंत फिरा, पण संध्याकाळी जेवायला घरी या. आणि अशी एवढी धडपड असताना, एवढी तळमळ असताना बाहेर गेल्यावर सुद्धा त्यांना जेवणाचं भान राहत नाही, खायचं सुद्धा भान राहत नाही. एवढी समाजाविषयी त्यांना धडपड आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की या समाजाने तरी आम्ही सुखी आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की मी तुमच्यासोबत असणार आहे आणि तुम्ही जो निर्णय घेशाल त्यात मी समाधानी आहे. आणि म्हणून मी त्यांना, आमची 4.5 एकर जमीन गेली, कुणाला वाटतं हो जमीन विकावी? हं? कुणाला वाटतं का? कुणाचं जर सुतळीचा तोडा जर हरवला ना घरातला तर 10 वेळेस बघतात, पण आमची 4.5 एकर जमीन गेली, आम्ही त्याचा विचार सुद्धा करत नाही फक्त या समाजासाठी. पण अशा माणसाला जर असं एवढा धडपड तळमळ करणारा माणूस जर या 4 जिल्ह्यातून हद्दपार होत असेल आणि तरी सुद्धा ही जनता काहीच म्हणजे पाठीमागे उभं राहायला, तुमच्यासारखे असतात, गर्दी जरी नसली दर्दी असतात, परंतु जर याही पेक्षा 4 पट संख्या या ठिकाणी 2 दिवसात जमली असती तर माझं उपोषण आणि तुमच्या समस्या नक्कीच सुटल्या असत्या, परंतु असं होत नाही. याचं दुःख मला होतं आणि याच्यामुळे माझ्या डोळ्यात मग असे अश्रू होते महाराज, पण तुम्ही काहीच बोलले नाही. आणि हे 6 दिवस यापेक्षा अजून 8 दिवस जरी उपाशी राहायचं काम पडलं तरी मी राहीन, कारण माझ्या पोटाला अन्नाची भूक नाही तर तुमच्या सर्वांच्या समस्या सुटून जो आनंद मिळतो त्याची भूक आम्हाला लागलेली आहे. म्हणून एवढंच बोलते आणि थांबते.